चिंतन स्री श्री गुरुदेव दत्त श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 स्वामी चरित्र सारामृत सेवेला सुरुवात करूया सर्वांनी लावी सेव शेवटपर्यंत बघा तुम्हाला पण ऐकायला भेटेल चला तर मग आपण सेवेला सुरुवात करूया अध्याय एकोणीसावा श्री गणेशाय न महा एकाग्र चित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान त्या ज्ञाने परमार्थ साधन पंत सुलभ होत असे बोलणे असो हे आता वर्ण स्वामी चरित्र अत्यंतरे श्रवण करिता सवर्ण प्राविजे निश्चय प्रसिद्ध आनंदी क्षेत्रे नामे नरसिंह सरस्वती तयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली कृष्ण क्षेत्रे पवित्र ती देखील त्यांनी समस्त नाना अभ्यासी बहुत महासाधू देखील करावे साधन हा इच्छा बहुत दिन नाना स्थाने फिरवण शोध करीती गुरूंचा जपी तपी संन्यासी असंख्य देखिले ज्ञानत यांचे पाहिले कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थेची एके समयी अक्कलकोटाची स्वामी दर्शने धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकून सन्मुख पाहुणे तयांला चक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या श्लोक एकतात यांची समाधी समाधी लागली त्यांची स्मृतीनं राहिली देहाची ब्रद्री प्राणवायू आश्चर्य करती सकळजन असो झाली या काही वेळा समाधी नरसिंह सरस्वती धावले स्वामी मस्तक ठेविले सद्वधित झाले अंतरी हर्ष न सामावे उठो करती स्तुती धन्य धन्य ते मूर्ती केवळ परमेश्वर असती रूपगीती मानवांचे स्वामी कृपा आज झाली तेने झाली माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला सो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला बहुत धर्म करते केली दूर दूर कीर्ती गेली काही दिवशी एकेवेळी अक्कलकोटी पातले घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहून या पाहुनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासी वारोषिता पाळोनी तयसी द्यावे सोडूनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी मग सजची सूरभवनी अंती जासी सुखाने ऐकून समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी नरसिंह सरस्वती स्वामी असुनी विपरीत केली केवी करतीली परी अंतरीची खून लागले अववदन शब्द एक न बोलवे असे तेव्हा सोडून येऊनी राहिले स्वस्त्यांशी धर्म बहु केली यशवंतराव भोसेकर नामे देव माम मामदेलार समर्थ कृपेने जाहले वासुदेव फडके ब्राह्मण थोड ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अमलात अनिवार्य होऊन बंड केले त्याने समर्थांची कृपा होता इशित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्यांचे चिंता दर्शनाते पातले स्वकारी चिंतुणी अंतरी खडग करी म्हणे मने मजवरी कृपा करी तरी खडग हाती देतील जाऊनी बैसला दूर श्रींची जाणीले अंतर त्यांचे पाहुणी कर्मघोर राज्र दोह मानसी लगबगे उठली स्वारी तसत्वर झाली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकून कार्य आपण योजले तसे वटान जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून करी परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडांचा त्यात त्याशी यशन आले सर्व हेतू निष्फळ गेले शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थीची असो स्वामींचे भक्त ताता भोजले विख्यात राहती अक्कल कोटांत राजा श्रीत सरदार माया पाश तोडून दृढ झाले स्वामी चरणी पुझ, भजन पूजन निशिदिनी ती आनंदे आकस्मा एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिवशी दृष्टीसी मृत्यू समय पातला पाहु या विपरीत परी श्रीचरण घडले झडकरी उभा राहिला काळ दुरी नवल परी जा दिन वदन होऊनि दृढ गातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी विनवनी मरण माझे चुकवावे ते समर्थ काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य त्याचे न सरले पहिलं तो वृषभ दिसत त्यांचा आज असे अंत त्यांची नावे सत्वर स्पर्श त्यात करू नको ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तात्काळ वृषभांचे प्राण गेले धननी पडले कलेवर जड पाहुनी आश्चर्य करती धन्य तात होाती बैलांप्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे ऐशालीला संख्य वरतू जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मत सदा परिसोत प्रेमळ भक्त ऐको एकोणीस अध्याय एकोणीसावाध्याय श्री गणेशाय शुभू जय जयाची करुणा करा जय जयाची यक्ती जना पहरा सर्वे ईश्वरा गुरुराया वर्तिता समर्थांचे गुण नाना दोष दोणी दहन सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी ग्रस्त एके दर्शनासी समर्थांच्या पातला करुणी या श्रींची स्तुती माता ठेवीला चरणांवरती तेव्हा समर्थ त्यात वदती हस्यवदने करुणी फकिराते देई खाना तेने पुरतील सर्व कामना पकाने करुणी नाना एशेच भोजन देई जग्रस्ते अज्ञा म्हणून केली नाना पकाने फकीर बोलविले प... पाच जण घेऊ घातले जेऊ घातले तयांचे फकिर तृप्त होऊन न जाते उद्दिष्ट उरले पात्रावरती तेव्हा समे ग्रे सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होईल पूर्ण परिता ग्रस्तांचे मन शाशंक झाले ते वधा मने एवनियाती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उद्दिष्ट याती मध्ये पावे न कष्ट कळता स्वजना गोष्ट हे आला मनी ऐसा विचार तो समर्थांस कळला हा नर कल्पना चित्ती इतक्या माझी साहजिक कोणी ब्रह्मिष्ट ग्रस्त एक येऊने स्वामी सन्मुख स्वस्त उभा राहिला दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून संभिष्ट फिरे रात्र दिन द्रव्य मेळावाया साधन त्याजवळी त्याज नसे परी त्यासी देखेन समर्थ म्हणती उद्दिष्ट तो पात्रावरी बैसला त्यासी बोलले समर्थ तू मुंबा परी जाई तत्वीर सफल होतील मनोरथ दिव्य प्राप्ती होईल स्वामी वचनी भाव धरिला तात्काळ मुंबईस आला उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसी येऊन एका घरापाशी स्वस्त उभा राहिला तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाहि गृहस्थ पडला दृष्टीसी तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसोनिया दहा हजारां दहा हजारांच्या दिदल्या नोटा आणून सत्वर ग्रहस्त आनंदला ती आशीर्वाद दिदला द्रव्य लाभ होता आता शुद्धीवरी सत्वर समर्थांचे वचन सत्य आली प्रचिती वारंवार स्तुती करीत स्रोत स्वामींचे इतिश्री स्वामी चरित्र सारा मृत नाना प्राकृत कथा सन्मक सदा ऐकुत भाविक भक्त विसावा अध्याय गोड हा सीरस्तु शुभम भवतु अध्याय एकविसावा श्री गणेशाय नमः स्वामी चरित्र सारा मृते झाले विस अध्यायापर्यंत करुणी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राज आता कळ कर... साध्याय एकवी आता कळ साध्याय एकसा एकविसावा एक कृपा करुणी वधवावा वा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता जड देह त्या गुणी तत्वता गेले स्वस्थानी राज शके अठरावे पूर्ण सत्वर हे बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला त्रिन प्रहर चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूपी षष्टचक्रा ते भेदुनी ब्रह्मरंद्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून वदा जवळ गेले सेवे करी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करी ती नाना करी ना तो वरतीला जाय अक्कलकोटीचे जन मस्तक दुःख करुणी अक्रंदत तो व्रतांत वर्णिला ग्रंथ वाडेल समुद्रसा असो स्वामींच्या अनंत लिहिला सन्मार्ग दाखविला उद्धारीले जडमुंडांना तो महिमा कोण वर्णी कोकणात समुद्र तिरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत माजरी जन्म झाला झाला से तेची बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विदेयसीस सांप्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ नामज्यांचे शंकर शेट त्यांची स्नेह झाला निकट आनंदाश्रय ते माझे त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थ पूजन करीती धीमसा उपजविती चित्ती स्वामी चरित्र स्वामी चरित्र श्रवणाची ते मजला सांगितले मी स्वामी गुणानु िले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अल्पत्य प्रथमा अध्याय मंगलाचरण कार्यसिद्ध देवस्थान व आधार स्वामी चरित्रास अस कोण हे जी कथन केलसे श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी तारावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथि तेथिरमिमा वर्तीला तृतीयो अध्याय निश्चे स्वामींचा करावया छेळ आले दोन संन्याशी कल ते व्रत सकल चौथ्या मल्हार राव राजा बडोद्याशी त्याने न्यावया स्वामीशी पाटविले कारभऱ्यांशी पाचव्यांत ते कथा यशवंतराव सरदार दा त्यांची दाविला चमत्कार यांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरती भक्ती जडली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगिले शंकरनामे नामे एक ग्रस्त होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन केले समस्त नव्या अध्याय केलसे चितंबर दक्षितांचे व्रत वर्णिले दशमो अध्याय ते ऐकता पुणित श्रोते होती सक्ती अकरावा आणि बारावा यांचा अध्याय तेरावा बाळप्पाचा इतिहास त्या माजी भक्ती मार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बसप्पा लेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्या अध्याय वर्णिली हरिभाऊ मराठे ग्रस्त कैसे झाले भक्ती स्वामी भक्त सोळा सतरावा त्यात निश्चय व्रत त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन चंदू तो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्या अध्याय व्रतांत त्यांचा वासुदेव फडक्यांची गोष्ट त्यांनी तात्यांचे ते व्रत वर्णिले हे एकोणसावे अध्याय सारांश रूपे सत्यप्रे एक ग्रस्त निर्दल त्यांची आले भाग्यपूर्ण तोची केले वर्णन विसावा अध्याय निर्धारे स्वामी समाधीस्थ झाले एकविसा एक अध्याय वर्णिले ग्रंथ प्रयोजक कवी वृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठरावे अठरावे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वैद्य त्रयोदशी बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदूनी त्या उभयांता ग्रंथ समाप्त केला से स्वामीने दिदला हा वर जोबावे वाचिल ते चरित्र त्याशी अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्यांची वाडो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तारुण मिळवत्या अंगी सर्वदाविनय असो व्रतमीनाय नसो सर्व दिसागार दवसो भक्त श्रेष्ठा लागुनी त्या कारणे जी ही प्रसिद्ध सी ना त्यांची रक्षा वेदा दयाळा कृपा समर्था स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमी विष्णू कवी आपल्या कंठी तात्काळ घालून झाला प्रतिपाल करावा बाळ आपुले इति श्री स्वामी चरित्र सारा नाना प्राकृत कथा सन्मत सदा परिसोदो पाविक भक्त एक सा अध्याय गोडहा श्री स्वामी चरित्र स्वामी चरणारपणमस्तु शुभं भवति इति श्री स्वामी चरित्र सारामृतं संपूर्णं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय राजा विराज Shri श्री Swami स्वामी समर्थ श्री स्वामी तमर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मन मन मंत्री साधु जज स्वामी समर्थी समर्थ जज स्वामी समर्था स्वामी समर्थ जे जे, जे। स्वामी समर्था श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्था श्री स्वामी समर्थ जे स्वार्थ जे स्वामी समर्था महाराज श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्था Swami जे जे, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्था महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्था श्री स्वामी समर्थ जेजे स्वामी समर्थ नाराजी समर्थ जे स्वणी समर्थ श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ नाराजी समर्थ जे जे स्वामी समर्था बर अनंत कोटी म्हणत राजाजी योगीराज श्री अक्कलकोट निवासी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री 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 स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ जे